नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तरुण वयातच सध्याच्या युगातील म्हणजे ह्या दशकातील मुलं अगदी कुठल्याही थराला पोचतात हे स सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठलेही व्यसनं करतात, कुठल्याही मार्गा मार्गानं जाऊन येनकेन प्रकारे कसा सहजासहजी पैसा मिळेल आणि आपण श्रीमंत होऊ असा त्यांच्या डोक्यात विचार असतो. आणि या अशा विचाराच्या ह्याच्यातूनच बावी कावलदरा येथील लक्ष्मण मारुती जाधव या तीस वर्षीय तरुणानं आपली पत्नी तेजस्विनी आणि मुलगा शिवांग यांना विष पाजून मारलं आणि स्वतः घरातील आडूला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना काल सोमवारी सकाळी उघडकीस आली आहे. हे असं का घडतंय, त्याला कारण काय आहे, याचा शोध घेणं आणि अगदी उमेदीच्या वयात असलेल्या या मुलांना योग्य असं मार्गदर्शन आणि त्यांचं समुपदेशन करणं ही खरी काळाची गरज आहे. धाराशिवपासून साधारणतः बारा ते तेरा किलोमीटरवर जो केशेगाव फाटा आहे तिथून बावी दोन किलोमीटरमध्ये आहे. त्या बावी बावीमध्ये तशी बरी शिक्षित मंडळी पण मोठ्या प्रमाणात आहे. या बावीतीलच हा लक्ष्मण जाधव हा एक तरुण होता. त्यानं तीन वर्षापूर्वी गावातीलच मुलगी तेजस्विनीबरोबर प्रेमविवाह केला होता. त्यामुळं त्याचं आणि त्याच्या घरच्यांचं तसंच फार शक्य नव्हतं. घरचे त्याच्याकडे दुर्लक्ष करत होते आणि यातूनच मग त्याला व्यसनाची सवय लागली. तो जे मोबाईल नावाचं जे गॅजेट आपल्या खिशात असतं त्याच्यावरून माहितीचं जे जाळं आहे त्यातील योग्य अशी, आपल्याला उपयुक्त अशी, आपल्याला पुढं नेणारी अशी माहिती घ्यावी अशी सर्वसाधारण अपेक्षा असते. मात्र अनेक तरुण त्यात त्यावर मग लुडो, रमी गेम, तो I P एलच्या दरम्यानची सट्ट्याची गेम यात गुंतून जातो आणि यात मग तो इतका काही गुरफटून जातो, किती पैसे गेले, आपलं काय व्हायले हेच त्याला लक्षात येत नाही. लक्ष्मण पण रमी गेम त्या मोबाईलवर खेळत असत आणि या रमी गेम खेळण्यात त्याचं जवळपास चाळीस लाखापेक्षाही जास्त कर्ज त्याच्या डोक्यावर झालं होतं. मग त्यासाठी त्यानं त्याच्या हिश्श्याची एक एकर जमीन विकली, त्याचबरोबर जो घरासाठीचा प्लॉट होता तोही विकला, तरीही त्याचं कर्ज फिटलं नाही आणि त्यामुळं तो सारखा मानसिक तणावात होता. हा कर्जाचा मानसिक तणाव आणि आपण घरच्या घरच्यांशी सहमती न घेता केलेला प्रेमविवाह या दोन्ही ह्याच्यातून तो डिप्रेशनमध्ये बराच काळ जात असावा असं दिसतंय. आणि मग त्यातूनच त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं असावं. त्यानं तो तर गेलाच, परंतु त्याच्यावर असलेलं कर्ज जे को ज्या कोणी साव सावकाराचं आहे, कुठल्या फायनान्स कंपन्यांचं आहे किंवा बँकाचं आहे, ते काही माफ होणार नाही किंवा हे होणार नाही. त्याचे कोण असतील त्यांच्याकडून ती वसूल होणार हे होणार आहे हे त्याला लक्षात कसं का आलं आलं नसावं. त्यानं कश कोणतं विष आणलं होतं आणि रविवारी रात्री ज्या जिच्याशी त्यानं प्रेमविवाह केला होता त्या प्रिय पत्नीला त्यानं ते विष कशात दिलं आणि पुढच्या दोन वर्षाच्या बाळालाही विष का पाजलं याचा उलगडा होणं गरजेचं आहे. हे झाल्यानंतर मग आता आपण काय काय करणार? या हताश स्थितीत त्यानं घरातल्याच आडूला दोर बांधला आणि तिथं गळप गळफास घेऊन स्वतःही आत्महत्या केली. सकाळी अकरा वाज सोमवारी सकाळी अकरा वाजून गेले तरी लक्ष्मणचं घ घराचा दरवाजा का उघडा नाही हे शेजाऱ्यांनी पाहिल्यानंतर त्यांनी पोलीस पाटील आणि धाराशिव ग्रामीण पोलीस स्टेशनला याची माहिती दिली. त्यानंतर मग नेमकं लक्ष्मणच्या घरात काय घडलंय हे सगळ्यांच्या समोर आलं. लक्ष्मण आणि त्याचं कुटुंब तर संपलं आहे, पण जे ते ज्या गोष्टीमुळं संपलं आहे, पोलीस आजही म्हणतात की तो कदाचित हा मो मोबाईलवर rummy game, online rummy game खेळत असेल किंवा इतर खेळत असेल, त्यातून तो कर्जबाजारी झाला असेल. पण आता पोलिसांनी लक्ष्मण आणि त्याची पत्नी तेजस्विनी या दोघांचेही मोबाईल ताब्यात घेतले आहेत. त्याचा डाटा तपासावा आणि नेमका लक्ष्मण कुठला ऑनलाईन गेम खेळत होता हे शोध घ्यावा. ते शोध घेतल्यानंतर ती जी ऑनलाईन कंपनी हा गेम चालवते त्या कंपनीची पाळंमुळं खणून करण्या काढण्याचं काम करावं. त्यामुळं काय काय होईल, पुढची ह्या याच्यात बर्बाद होणारी पिढी वाचेल एवढं निश्चित. आता शहरात पण जे रिक्षे चालवणारी मुलं आहेत ते पण फावल्या वेळी जे जिथं पॉईंटला ते थांबतात तिथं लुडोचा गेम खेळतात, तोही पैशावर खेळतात. हे सर्रास कुठल्याही चौकात तुम्हाला पाहायला मिळेल. मग त्या लुडोचा गेम खेळण्याच्या ह्याच्यात त्यांना एखादा प्रवासी अरे चला आम्हाला सोडता का असा म्हणत असला तरी त्या त्याकडं त्यांचं दुर्लक्ष अस होत असतं. तर असं होऊ नये यासाठी सामाजिक संघटनांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घ्यावा लागेल. तेव्हा लक्ष्मण जाधव सारखं केलेली जी दुर्दैवी अशी आत्महत्या आणि आपल्या पत्नी आणि मुलाचा अंत अशा गोष्टी होणार नाही तेवढं मात्र नक्की. काल दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षाचा संपूर्ण महाराष्ट्रात प्रा प्रारंभ झाला. कालच्या शाळा सुरू होण्यार होण्याच्या ह्याचं वैशिष्ट्य असं होतं की राज्य सरकारनं आप झाडून आपले मंत्री, उच्च पदस पदस्थ अधिकारी, शैक शिक्षण विभागातले सर्व उच्च पदस्थ अधिकारी, B D O, B O B B O यांना प्रत्यक्ष शाळांवर जाऊन विद्यार्थ्यांचं स्वागत आणि त्यांची संवाद साधण्याचं काम करा करावं असा आदेश काढला होता. आणि त्यामुळं जवळपास महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये अगदी एका सण उत्सवाचं वातावरण होतं. अनेक ठिकाणी गावकऱ्यांनीही त्यात सहभाग नोंदवला होता. अनेक गावातून बैलगाडीतून विद्यार्थ्यांना शाळेपर्यंत घेऊन जाण्यास जाण्यात आलं. काही ठिकाणी वाद्य वाद्याचं गजरात त्या विद्यार्थ्यांना शाळेकडं नेण्यात येत होतं आणि शाळेत पण मग त्या परिसरात समजा धाराशिव कळंब मतदारसंघाचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी भाटशिरपुरा येथील शाळेत स्वतः जाऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला, विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांचं स्वागत केलं, त्यांना पुष्प दिलं आणि नियमितपणे शाळेत येत चला, अभ्यास करा असा सल्ला पण दिला. असंच तुळजापूरच्या आमदारांनी पण केलं, उमरगा लोहाराच्या आमदारांनी पण केलं, जिल्हाधिकारी यांनी यांनी तर मंगरूळ येथील कळंब तालुक्यातील मंगरूळ येथील शाळेत जाऊन विद्यार्थ्यांचं स्वागत केलं आणि त्यांना वैचारिक असं मार्गदर्शन पण केलं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष हे पण बऱ्याच शाळां शाळांमध्ये जाऊन त्यांनी विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा.